सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर आता एक नाही संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे, आभाळ आलेलं आहे आणि आज चतुर्थी असल्यामुळे ना लवकर स्वयंपाकाला लागावं म्हणून आहे ना वांगी बघायला आलेली आहे. आणि मला दोनच वांगी मिळालेले आहेत, जास्त वांगी नाही लागलेली झाडाला. आणि जातानाच मी देवाचा दिवा वगैरे लावून गेले होते. तर आता ही घासलेली भांडी पहिल्यांदा लावून घेते. भांडी आहेत ना घासून अशी निथळायला ठेवली होती, तर ती पहिल्यांदा आता ही लावून घेते भांडी. वरण बनवण्यासाठी ना डाळ नुसती कुकरमध्ये लावणार आहे आणि ना भात मी असा आहे की नाही मोकळा शिजायला घालते, म्हणजे कढईमध्ये घालते. हे छोट्या कढईमध्ये ना अजिबात खाली भात लागत नाही, स्टीलच्या भांड्यात भात आहे ना खाली लागत असतो, पण ह्या लोखंडी कढईमध्ये अजिबात भात खाली लागत नाही. आणि ना भात आहे ना कुकरमध्ये शिजवला तर पाणी जास्त लागतं आणि त्याने वजन जास्त वाढतं असं म्हणतात, त्याच्यामुळे ना मी शक्यतो भात आहे ना असा कढईमध्ये शिजवत असते. तर आता मी हा भात शिजायला घातलेला आहे आणि आता वांगी चिरून घेते. वांगी दोनच आहेत त्याच्यामुळे एक बटाटा मिक्स केलेला आहे आणि वांग्या बटाट्याची अशी रस्सा भाजी बनवणार आहे. त्यामुळे ना आता वांगी चिरून घेतलेत आणि बटाटाच्या साली काढून घेते आणि दोन्ही पाण्यामध्ये टाकून घेते. हे वांगी आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये टाकलेले आहेत, कारण वांगी ना लगेच काळी पडतात, बाहेर असेल तर वांगी जास्त काळी पडतात, त्याच्यामुळे ना पाण्यामध्ये टाकलेली आणि बटाटाही काळा पडतो म्हणून दोन्ही पाण्यामध्ये टाकलेले आणि वरणाला फोडणी देऊन घेतली. आता त्याच कढईमध्ये मी भाजी शिजायला टाकायला लागलेली आहे वांग्या बटाट्याची. वांग्या बटाट्याची भाजी अगदी साध्या पद्धतीने मी करणार आहे. तर त्यासाठी आधी जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यात थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि ही जी पेस्ट बनवली होती आलं लसूण खोबऱ्याची ती टाकलेली आहे. आणि हे तिखट टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि ही माझी वांग्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आणि थोडीशी पातळ वाटते त्याच्यामुळे की नाही शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता वरण भात झालेली आहे, वांग्याची भाजी झालेली आहे आणि आता मोदक बनवून घेते. मोदक आहेत ना मी अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहेत आणि त्यासाठी ना ही गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे, थोडीशी घट्टच कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता हे खोबरं आणि गूळ खिसून घेतलेला होता तो ना मी गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे बदाम टाकलेले आहेत आणि वरतून सुंठ बडीशेप वेलदोड्याची पूड टाकलेली आहे.
आता मी जी ही घट्ट कणिक मळून घेतलेली आहे त्यातला एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे आणि ना त्याची अशी छोटीशी लाटी लाटून घेतलेली आहे आणि ना साईडनी ना असं छोटं दुमडून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि मग चोहोबाजूने असं पॅक करून घेतलेलं आहे आणि असा छान असा मोदक तयार झालेला आहे. साचा नाही आहे तरी साच्यासारखा म्हणजे एकदम चांगला असा मोदक तयार झालेला आहे. आणि आता मी असे हे सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक खाली चिटकू नयेत ना म्हणून ना खाली कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेले आणि तेल लावल्यामुळे ना मोदक खाली चिटकत नाही, पटकन निघतात, त्याच्यामुळे असं खाली तेल लावून घेतलेले. आणि मी जे वरती मोदक ठेवणार आहे त्यालाही खालच्या साईडने मी तेल लावून घेणार आहे, त्याच्यामुळं मोदक चिटकत नाहीत. आणि ना उकडीचे मोदक एकदम मस्त लागतात, त्याच्यासाठी ना तांदूळ दळून घेतला जातो आणि त्यानंतर त्याची उकड बनवली जाते आणि छोट्याशा लाटा मग मळून घेऊन आहे ना छोट्याशा लाटा करून ना मग त्याचे मोदक बनवले जातात, पण ते मस्त होतात. पण आता गव्हाच्या पिठाचे मोदक केलेले आहेत मी आणि ते छान लागतात आणि तळल्यावर तर मोदक एकदमच मस्त लागतात. तर आता इथं कु गॅसवरती ना मी आता हा कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना हा डबा ठेवून घेते आणि उकडून घेते मोदक. आणि चला मोदक तयार झालेले आहेत. आता नैवेद्य दाखवते, आरती करून घेते आणि त्यानंतर आहे ना चतुर्थी सोडायची आहे. तर आता मी हे बघा तेल लावल्यामुळे ना कसे अलगद निघाले सगळे मोदक, अजिबात चिकटलेले नाहीत. तर आता मी हे सगळे गरम गरम असताना सगळे काढून घेतलेले आहेत.